Beed जिल्ह्यासाठी आमच्या भगिनी ज्ञानेश्वरी मुंडेताईंनी जे पाऊल उचललं ते शर्मेची गोष्ट आहे. ही काय अभिमानानं सांगायसारखी घटना नाही आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये अशा घटना येणं त्यांच्यासाठी एक तर पती गेले आणि त्यांचा न्याय ती मागतायत. न्याय आमचे महाराष्ट्र शासनातील जे अधिकारी आहेत, बीड जिल्ह्याचे आदरणीय एस पी साहेब, त्यांनी पण काय केलं, पाच सहा महिने झालं त्यांना येऊन करतायत, करतो म्हणतात, मला माहीत नाही, पण त्यांना एवढं टोकाचं पाऊल उचलावं लागतंय. मी जिल्हाधिकारी महोदयांकडे पण त्या उपोषणाला बसल्या होत्या, जिल्हाधिकारी महोदयांनी पण याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे असं जिल्हाधिकारी पण मी उद्या जिल्हाधिकारी साहेबांना पण भेटणार आहे. एस पी साहेबांचा पण वेळ मी मा मा आता उद्याचा मागतोय. उद्या एस पी साहेबांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना दोघांनाही भेटणार आहे आणि दोघांना सविस्तर म्हणजे मागणी करणार आहे की आणि ही माहिती पण देणार आहे की असे प्रकार तुम्हाला जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था पूर्वपदावर आणायची का नाही आणायची. कारण कसं प्रत्येक गोष्टीमध्ये यांना कायदा व सुव्यवस्था फक्त दाखवायचे आणि कुठंच आणायची नाही अशी परिस्थिती निर्माण होती. त्याच्यामुळे ह्या प्रकरणामध्ये पहिल्यांदा मी आदरणीय आमच्या ताईंचं आयुष्य प्रकृती सुधारणा हो आणि दीर्घ आयुष्य लाभो असे त्यांना मी परमेश्वराला प्रार्थना करणार आहे. आणि या प्रकरणामध्ये मी स्वतः, माझा पक्ष, माझे नेते सर्वजण मिळून आम्ही पूर्ण फाईट आउट करणार आणि ज्या मागच्या प्रकरणात ज्या पद्धतीनं आवाज उठवला त्याच पद्धतीनं आम्ही संसदेपर्यंत हा प्रकरण हे प्रकरण घेऊन जाणार. कारण महाराष्ट्र शासनाच्या विधिमंडळामध्ये बोलून जर काही होत नसेल तर आम्ही देशाच्या उच्च सभागृहामध्ये संसदेमध्ये हा विषय मांडणार म्हणजे मांडणार आणि त्याच्यानंतर त्याच्यावर न्याय, या प्रकरणामध्ये न्याय देऊन आपल्याला वरूनच आदरणीय अमित भाई शहा यांची भेट घेऊन काय करता येते ते बघणार.
पप्पा, फक्त वरचे अधिकारीच बदलले जातात, परंतु जे मर्जीतले अधिकारी आहेत ते अजून सुद्धा तसेच आहेत.
मी कालच बोललो, एकतर खालचे बदलले म्हणजे काय गार्ड शि शिपाई वगैरे जे काय असतील, म्हणजे पोलीस शिपाई, हा शिपाई म्हणलं की त्याचा वेगळा अर्थ लावू नका, जे आहे ते पोलीस ह्याच्यापर्यंत काही अधिकाऱ्यांच्या बदल्या आपल्या एस पी साहेबांनी केल्या. मी एस पी साहेबाला एक पत्रही दिलं, त्याच्यानंतर एस पी साहेबाला कमीत कमी दहा वेळेस बोललो की साहेब जे अधिकारी ज्या पदावर बसलेले आहेत, पी एस आय आहेत, पी आय आहेत, त्यांची बदली, त्यांच्यावर एवढे भ्रष्टाचाराचे आरोप झाले, निवडणुकीमध्ये खूप मोठा त्यांनी गोंधळ घातला, राजकीय माणसासारखे वागले, अशा लोकांच्या एवढ्या प्रचंड तक्रारी असताना सुद्धा तुम्ही त्या लोकांना बदलत नाही. तर ते म्हणले मला पी आयची थोडी अडचण आहे, पण पी एस आय लेवलच्या अधिकाऱ्याची काही अडचण नाही. पण आज तागायत मी सांगून दोन महिने झाले, आदरणीय पोलीस अधीक्षक महोदयांना काही वेळ मिळाला नाही का मला माहीत नाही, पण त्यांनी आणखी बदल केलेला नाही.
यामध्ये जबाब होतात, आरोपींचे सुद्धा नावं दिले जातात, मात्र कुणालाही ताब्यात घेतलं जात जात नाही, चौकशी केली जात.
नाही, आता याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाचा त्यांच्यावर दबाव आहे का काय आहे, ह्याचं दूध का दूध और पाणी का पाणी. आम्ही न्याय देवतेच्या मार्गाने न्याय मागणारे सर्वजण माणसं आहोत, आम्ही लढत राहू, आम्ही मावळे आहोत. त्याच्यामुळे या लढण्यामध्ये आम्हाला यश नक्की येईल. आदरणीय ताईंच्या जे सत्य परिस्थिती ती सत्य परिस्थिती बाहेर येईल. नावं दिले त्यांची चौकशी काय केली त्याला पण आम्ही त्याला करून कोर्टातून त्याचा आदेश काढू. ह्या प्रत्येक गोष्टीला फाईट आउट करू. आत्ता दोन महिने मी जरा शांत झालो होतो की जाऊ देत आता एकदा बीड जिल्ह्याला कुठंतरी आणखी याला वेगळं वळण नको यायला, म्हणून आम्ही शांत होतो की झालं एकदा विषय थोडा पडदा. आमच्या संतोषांना देशमुख यांच्या जी मर्डर झाला त्याच्यावर जी काही आरोपी एक आरोपी सापडला नाही, ज्याच्यावर दाखल झाला गुन्हा. आणखी मी तर त्यावेळेस बऱ्याच वेळेस सांगितलेलं की पाच सात लोक नाही, शंभर दोनशे लोकांची टोळी आहे बीड जिल्ह्यामध्ये आणि या सर्वावर मोकोका लावला पाहिजे, तोपर्यंत बीड जिल्हा शांत होणार नाही. पण याच्यात राजकीय विषय वेगळे वेगळे येतात. वरील राजकारणामध्ये राजकीय नेत्यांना काय वाटतं मला माहीत नाही, आम्हाला न्याय द्यायचे म्हणतात. आता आज कालचाच एक प्रकार आहे की आता आदरणीय उज्ज्वल निकम साहेबांची आता खासदार म्हणून नियुक्ती झाली, मग ते हे केस लढणार का? का मग हे शासनाला ज्यांनी आता त्यांना खासदारपद दिलंय त्यांना माहीतच असणार की यांना खासदार द्यायचे. मग ह्याच्यासाठी आम्हाला काही म्हणजे काही चॉकलेट दाखवलं का बीड जिल्ह्याच्या जनतेला की नाही आम्ही तुमच्या मनावर किंवा आमच्या देशमुख कुटुंबाला की आम्ही तुमच्या मनावर वकील देतो आणि लगेच त्यांना त्यांची होणारच आहे नियुक्ती, हे त्यांना माहीत असलं पाहिजे का नाही? अचानक थोडे कालच त्यांची नियुक्ती झाली, ह्याला प्री प्लान दोन वर महिन्यापूर्वी तरी ठरलेलं असेल की यांना, किंवा ज्या दिवशी त्यांना तिकीट दिलं होतं भारतीय जनता पार्टीनं त्याच वेळेस ठरलं असेल की यांना राज्यसभा द्यायचे. मग आता का केला, आता हे केस कोण लढणार ह्याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. त्याच्यामुळे असे बरेच असंख्य प्रश्न आहेत, कारण किती कितीतरी पोलीस यंत्रणेच्या अहवालामध्ये आलेलं आहे की बीड जिल्ह्यामध्ये असे असंख्य मर्डर्स झालेले आहेत, त्याचे गुन्हे नोंद आहेत, पण त्याचं कुठेही रेकॉर्ड पुढं काय होत नाही, ह्याचाही तपास केला पाहिजे. चाहे आता काही जरी झालं तरी आम्ही मागं पडणार नाही किंवा मागं थांबणार नाही, आम्ही याच्यावर आवाज उठवणार म्हणजे उठवणार.